मराठा आंदोलक आरक्षणासाठी आक्रमक झालेत. C S M T station बाहेर आंदोलकांची प्रचंड गर्दी झाली आहे. आंदोलकांकडून रस्ता अडवण्याचा प्रयत्न झाला आहे. पोस्टर सरकारात आरक्षण करण्याची आरक्षण देण्याची मागणी आंदोलकांनी केली. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी संजय गडदे C S M T station बाहेर आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. संजय, मोठ्या प्रमाणात गर्दी आंदोलकांची C S M T स्थानकात झालेली आहे, त्या तर इकडे रस्त्यावरही गर्दी झाली आहे, त्यामुळे रस्ते मार्ग बदललेत.
नक्कीच मराठा मराठा समाजाला कुणबी ओबीसी आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागील चार दिवसापासून मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू आहे. मात्र आझाद मैदानामध्ये चिखल झाल्यामुळे जे अनेक आंदोलक जे ते रस्त्यावर उतरले, त्यांची वाहने देखील रस्त्यावर पार्किंग करण्यात आलेली आहे. गणपती पाचव्या दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर आज मुंबईतील चाकरमानी जो आहे तो आज कामावर परतणार आहे आणि यामुळे कुठेतरी या परिसरामध्ये असणारे जे मोठे मोठे कार्यालय आहेत, लाखोच्या संख्येने या ठिकाणी चाकरमानी कामावर येत असतात. आपल्या मार्गामध्ये देखील आता वाहतूक पोलिसांकडून बदल करण्यात आलेला आहे. भायखळ्याकडून जे जे मार्ग जो उड्डाणपूल आहे जो C S M T स्थानकाकडे इकडे येतो, मात्र त्या ठिकाणची वाहतूक मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयाच्या दिशेने चर्चगेट स्थानकाकडे वळवण्यात आलेली आहे. यासोबतच मेट्रो सिनेमा जंक्शन असेल त्या ठिकाणाहून आझाद मैदान किंवा C S M T स्थानकाकडे येणारा जो मार्ग आहे तो देखील बंद करण्यात आला. यासोबतच जे मंत्रालय आहे, मंत्रालय परिसरामधील मॅडम कामा मार्ग असेल किंवा इतर जे मार्ग आहेत ते देखील सुरक्षेच्या कारणावरती बंद करण्यात आले आहे. यासोबतच वाहतूक पोलिसांना जे आहे ते वडाळा असेल, पायधुनी असेल, या प्रत्येक वाहतूक विभागाला जे आहे ते अतिरिक्त कुमक देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे.
ठीक
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज चाकरमानी मोठ्या संख्येने जेव्हा परततील तेव्हा या ठिकाणी जे आंदोलक आहेत या आंदोलकांमुळे त्यांना देखील कुठेतरी अडचणीचा सामना करावा लागणार आहे.
ठीक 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 संजय, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.